सटाणा घटनेला गंभीर वळण. घटनेच्या निषेधार्थ सटाणा तहसील कार्यालयात विराट निषेध मोर्चा. बागलाण तालुक्यातील खमताने येथील 9 वर्षीय नाभिक समाजाच्या अल्पवयीन मुलीवर 75 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याच्या घटनेने जिल्ह्यात संतापाची लाट पसरली आहे. अत्याचार करणारा आरोपी हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याने पीडित कुटुंबाला आणि संपूर्ण समाजाला जीवे मारण्याची आणि तोडून टाकण्याची धमकी दिली आहे. आरोपी स्वतःला उच्चस्तरीय राजकीय वरदहस्त असल्याचा धाक दाखवत असल्याने संपूर्ण नाभिक समाज सध्या दहशतीखाली जगत आहे आणि त्याच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. महाराष्ट्र नाभिक युवा सेनेने सटाणा पोलिसांना लेखी अर्ज देऊन आरोपीवर कठोर कारवाई करण्याची तसेच धमक्या देणाऱ्या त्याच्या कुटुंबियांना गावातून तडीपार करण्याची मागणी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता संत सेना महाराज मंदिर येथून सटाणा तहसील कार्यालयापर्यंत विराट निषेध मोर्चा काढण्यात आला. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवारसह शैलेश मालपुरे, सटाणा.
आपल्या घरापर्यंत बी येऊ शकतो. पुन्हा ही घटना घडायलाच नको यासाठी त्या आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे. आज एवढे जमले, पुढे घटना घडल, 4 पट जमणार, 5 पट, असं व्हायलाच नको. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या महाराष्ट्रामध्ये विकृत स्वभावाचे लोक झालेले आहेत. आपल्याला सतर्क राहावं लागेल. काय केलं होतं त्या बिचारा डोंगराळ्याच्या मुलीने, काय केलं या मुलीने? पण दुर्दैवाने अशा घटना घडत आहेत आणि म्हणून आपल्याला कुठल्या एका समाज म्हणून नाही, जो काही आंदोलन होईल, जे काही निवेदन देणार असाल, हे सर्व समाजाने याच्यात उतरलं पाहिजे. याच्या मताचा मी आहे. प्रत्येकाची ती लेख आहे, ज्याचं जळतं त्याला कळतं. जोपर्यंत काही घडत नाही तोपर्यंत कोणाला काही वाटत नाही. आणि ज्या वेळेस त्याच्या घरात घडलं म्हणून आपल्या घरात घडणार नाही असं नाही, घडू शकतं. आणि म्हणून या विकृत प्रवृत्तीच्या या ज्या विकृत प्रवृत्तीच्या लोक आहेत यांना तिथं ठेचलं पाहिजे. आपल्याला काही इथं काही बोलायचं नाही, भडक भाषण करायचं नाही. आपल्याला कायद्याने, वकील साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे कायद्याने त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी आणि जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत मात्र आपण माघार घ्यायची नाही. आपलं आंदोलन असंच चालू ठेवायचं, एवढंच मी या प्रसंगी बोलतो.
घटनेचा निषेधार्थ उपस्थित असलेले बागलाण तालुक्यातील गोरगरीब आम जनता, खमताने गावात ज्या चिमुकलीवर अन्याय अत्याचार झालेला आहे, या गोष्टीचा म्हणजे जी घटना घडली ही काल घडलेली घटना होती आणि काल रात्री आपण
75 वर्षाचा आहे, त्याच्या नाता सुद्धा त्या मोठ्या असतील त्याच्या घरामध्ये, त्याच्या नाता सुद्धा त्याच्या घरात मोठ्या असतील. त्याच्या घरात
2 मिनिटं या विषयाचा महिलांना बोलू द्या.
नाक कापा त्याचा आणि त्याच्या गळ्यात बांधा आणि जागेवर पेटवा.
5 लाखाचा शब्द आहे.
प्रत्येक ना आया बहिणी आहे, प्रत्येक ना नातू पंतू आहे, प्रत्येक हा न्याय करायला दोन घटना घडल्या, काय मिळालं?
एक मिनिट, एक मिनिट आजी.
काय निष्पन्न झालं? काय निष्पन्न झालं? काय निष्पन्न झालेलं नाही.
शासनाकडून तो सुटून जाईल, जनतेच्या हवाले करा त्याला.
आजी पुढे जा.
पांगडे यांनी घालावा आणि त्यांचा न्याय आमच्या जवळ द्यावा.
2 मिनिटं ताई,
याला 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 क्षणात हे करून टाकू.
ताई
आज म्हातारे कोतारे असे करायला लागले, सकाळ तरुण पण डेअरिंग करतील.
पोरी सुरक्षित
एक 2 मिनिटं बोलतो, 2.
काय आहे का नाही आया बहिणी, काय आहे का नाही त्यांना?
मीडियाला बस झालं.
हा?
जेव्हा जेव्हा एखादा नराधम आपल्या महिलांवर आणि बालकांवर अत्याचार करतो तेव्हा त्याला फाशीची शिक्षा सुद्धा झालेली पाहिजे.
ज्या ज्या पद्धतीने कायद्यामध्ये प्रोसिजर दिलेली आहे त्या प्रोसिजरचं मी 100% पालन करून ती प्रोसिजर फॉलो करून लवकरात लवकर चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करण्याचा मी प्रयत्न करील आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतर ती फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यासाठी मी वरिष्ठांची याचा पाठपुरावा करून घेणार आहे. ठीक आहे.
ही मुलगी तुमची आहे आणि आता तुम्हाला त्या न्याय द्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं साहेब.
ती मुलगी माझी आहे, ते माझी मुली समजूनच मी तिला न्याय देणार. ठीक आहे.
पाहिजे.
त्यांनी शांतता.